कोकणातील घरगुती गणेशोत्सवासाठी रविवारी कळंबोलीतून सिंधुदुर्गच्या दिशेने भक्तांचा लोंढा रवाना झाला. तळकोकणातील विविध तालुक्यातून नोकरीनिमित्त कळंबोलीत स्थायिक झालेल्या सुमारे 150 कुटुंबियांची सिंधुदुर्ग शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक संस्था ही संघटना असून त्यांच्या विनंतीवरून भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते यात्रेकरूंसाठी खास बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली. या गाडी सोडताना देशभक्तांनी मोठ्या जल्लोषात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. यात्रेकरूंना शुभेच्छा देण्यासाठी भाजपचे जिल्हा चिटणीस रविनाथ पाटील आणि पनवेल महापालिकेच्या माजी नगरसेविका प्रमिला पाटील उपस्थित होत्या. गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी कोकणात जाणाऱ्या कुटुंबियांना प्रवासाची सोय करून दिल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष विष्णू धुरे यांनी आमदार ठाकूर यांचे आभार मानले. कोकणातील आपल्या गावी जाऊन गणेशोत्सवाचा उत्सवप्रिय वातावरणात आनंद लुटण्यासाठी या सेवेमुळे मोठा दिलासा मिळाल्याची भावना यात्रेकरूंनी व्यक्त केली. कळंबोलीतून दरवर्षी मोठ्या संख्येने कुटुंबे गणेशोत्सवासाठी कोकणात जात असतात. यावर्षी उपलब्ध करून दिलेल्या या बस सेवेमुळे कोकणच्या उत्सवी यात्रेला अधिकच रंगत आली आहे.
याच्यामागे हेतू काही नाही, हेतू एवढंच आहे की लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांत ठाकूर साहेब हे सालाबादप्रमाणे आपल्या कोकणवासियांसाठी हे एक अनोखी भेट द्यायचा ते प्रयत्न करत असतात. खरं तर कोकणामध्ये जाण्याची प्रत्येक कोकणीवासियांची हा आवडता सण गणपती सण म्हणजे खूप मोठा सण कोकणवासीसाठी आहे. पण काही कारणास्तव बसची मर्यादा तिथपर्यंत एवढे ट्रॅव्हलिंग असल्यामुळे तेवढ्या बस सरकारलाही सोडता येत नाही आणि ट्रेनची आपण बघत आहात, ट्रेनची बुकिंग ही जास्त प्रमाणात असल्यामुळं लोकांना तेही तिकीट भेटत नाही. मग आपल्या कार्यकर्त्यांसाठी किंवा आपल्या एक सर्वसामान्य माणसासाठी आमदार साहेबांकडे आपण मागणी करत असतो की प्रत्येक वर्ष बाबा आम्हाला एक दोन बस अशा आमच्या काही कोकणवासीसाठी द्या, तर ते नक्कीच ते आपल्या हाकेला धावून येतात आणि प्रत्येक वर्षी ते आपल्याला बस देत असतात. तर मी एवढं सांगेन की खरं गणपती उत्सव हा सर्वात मोठा कोकणी आणि तसंच पूर्ण महाराष्ट्राचा हा मोठा उत्सव आहे. मी व माझ्या परिवारातर्फे व भाजपा परिवारातर्फे तसे लोकनेते रामचंद्र ठाकूर साहेब, आमदार साहेब प्रशांत साहेब यांच्याकडून आपल्या सर्व कोकणवासियांसाठी व महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रजेसाठी मी गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने व तुमच्या सर्व सुख शांती आणि प्रवास सुखाचा हो अशा मी शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पा मोरया.